Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात असून आज सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजल्यानंतर प्रचार थांबणार असून वीस नोव्हेंबरला मतदान पार पडणार असल्याने शनिवार व रविवारला विधानसभा क्षेत्रातील उमेदवारांनी प्रचारार्थ रोड शोच्या आयोजनातून उमेदवारांनी प्रचार केला. या दरम्यान भंडारा पवनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले अपक्ष उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी रविवारी आपल्या समर्थकांसह पवनी शहरातून रॅली काढून जनशक्तीचे प्रदर्शन केले. यावेळी शेतकरी, शेतमजूर, प्रकल्पग्रस्त कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार यांच्यासह नागरिक स्वयंस्फूर्तीने हजारोंच्या संख्येने सहभागी झाल्याचे दृश्य होते. दरम्यान नरेंद्र पहाडे म्हणाले की ज्यांनी मतदारांच्या मतांवर दहा वर्ष सत्ता उपभोगली त्यांनी भंडारा पवनी तालुक्याचा सर्वांगीण विकास न करता विकासाच्या नावाखाली मतदारांना भूल थापा देण्याचे काम केले आहे. त्यामुळे आपण मला विधानसभा क्षेत्राच्या विकासार्थ आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी दिल्यास सर्वात प्रथम पवनी तालुक्यातील एम I D C परिसरात उद्योग स्थापन करून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून योजना कार्यान्वित करणार, खोसेखुर्द प्रकल्पग्रस्त गावांचे व पूरग्रस्त गावांचे पुनर्वसन, शेतकऱ्यांसाठी बारमाही सिंचनाची सोय, पांदन रस्त्याचे काम यासह पवनी तालुक्यात शासकीय मत्स्य महाविद्यालय सुरू करण्याकरता मी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई असल्याचेही अपक्ष उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी सांगितले. भाजप सरकारच्या ताब्यात देशातील चेन्नई, कोलकाता, बंगळुरू, हैदराबाद सारख्या इतर मेट्रो सिटी नाहीयेत. त्यामुळे ते महायुतीच्या नावाखाली दोन पक्षांना एकत्र करून मुंबईला लुटण्याचा डाव आखत आहे, असा आरोप तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केला. भाजपने दोन निवडणुकीत गॅरंटी कार्ड नावाची टूम काढली. हे गॅरंटी कार्ड फेल गेले. भाजप सरकार केवळ देशातील उद्योगपतींसाठी काम करत आहे. या उद्योगपतींसाठी या सरकारने डबल इंजिन नावाचे सरकार आणले. भाजप सरकारच्या हातात दिल्ली शहर नाही, तेथे केजरीवाल यांची सत्ता आहे, असंही मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी म्हटलं आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला मालेगाव जिल्हा निर्मितीचा प्रश्न निकाली काढू असे आश्वासन देत नाशिक जिल्हा सहकारी बँकेत खातेदारांचे अडकलेले दोन हजार कोटी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी मालेगाव येथे झालेल्या जाहीर सभेत दिली. पोलीस कवायत मैदानावर मालेगाव बाह्य मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेत एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतील कामगिरीचा आढावा घेतानाच मविआवर टीका केली.
राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, महागाईचा आगडोंब उसळला आहे. हे सरकार महागाई रोखण्यात अपयशी ठरले आहे. आमचे सरकार सत्तेत येताच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव देऊ, महागाई नियंत्रणात आणू, तसेच प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण देऊ, अशा घोषणा उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रविवारी केल्या. बीकेसी येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत ठाकरे हे बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कापूस आणि सोयाबीनच्या दराचा मुद्दा पेटलेला असतानाच केंद्र सरकारने रविवारी पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनचीही खरेदी हमीभावाने करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली आहे. याबाबतचा आदेशही जारी करण्यात आला आहे. आजच्या निर्णयामुळे केवळ ए वनच नाही तर सर्व प्रकारच्या सोयाबीनची खरेदी केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मनोज जरांगेला जातीच्या आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाही. जरांगे हा हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे, अशी जहरी टीका कालीचरण महाराज यांनी केली. मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीला मराठा आरक्षण आंदोलनाचा जोरदार फटका बसला होता. या पार्श्वभूमीवर रविवारी कालीचरण महाराज यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. यावेळी कालीचरण महाराज यांनी मनोज जरांगे पाटील यांना आक्रमक भाषेत लक्ष्य केलं. मुंबई आणि एम एम आर क्षेत्र आणि कोकणात सात कोटी रुपयाहून अधिकचे पायाभूत सुविधा प्रकल्प आणले, यावर फोकस करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या विविध प्रचार सभांमधून विकासाचा अजेंडा मांडत आहे. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अनेक विकास प्रकल्पाची सुरुवात मुंबई कोकणात कशी झाली, त्यांची अंमलबजावणी कशी प्रगतिशील होती व गतिशील होती आणि गेल्या अडीच वर्षाच्या काळात महायुती सरकारच्या काळात आधीच्या व अन्य योजनांना कसा वेग आला यावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात लक्ष केंद्रित केलेले आहे. जळगाव शहर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शेख अहमद हुसेन गुलाम हुसेन यांच्या घरावर अज्ञातांकडून पहाटे चार वाजता गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती होताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. निवडणूक विभागाचे सामान्य निरीक्षक, सामान्य पोलीस निरीक्षक, जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हा पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची सखोल चौकशी होत आहे.
यापुढे कोणतीही निवडणूक न लढवण्याचा निर्णय एकनाथ खडसे यांनी घेतला आहे. यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. मी गेली अनेक वर्ष आपल्यासोबत आहे. अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केले आहे, मला आशीर्वाद दिले आहे. मीही तुमच्या सुखदुःखात सहभागी झालो आहे. कोणताही जात धर्म न पाळता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पडली आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी नेते एकनाथ खडसे यांनी दिली आहे. आज राज्यभरातील प्रचाराच्या तोफा सायंकाळी पाच वाजल्यापासून थंडावतील. त्याआधी आज दिवसभरात सांगता सभा, शेवटचा प्रचार होणार आहे. आज दिवसभरात नेत्यांपासून ते अभिनेत्यांपर्यंत आज अनेक ठिकाणी रोड शो होणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रचाराचा आजचा अखेरचा दिवस. संध्याकाळी पाच वाजता प्रचार थांबेल. त्यामुळे उमेदवार आज आपली पूर्ण ताकद लावताना दिसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा राज ठाकरे यांसारखे प्रमुख नेते रोड शोच्या माध्यमातून आपली ताकद दाखवत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.